आज 21 मे. 1991 साली याच दिवशी देशाला हादरवणारी एक दुःखद घटना घडली. भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची हत्या करण्यात आली. श्रीलंकेतल्या तमिळ फुटीरतावादी संघटना लिबरेशन टायगर्स ऑफ tamil eelam अर्थात LTTEला कधीकाळी इंदिरा गांधींचा पाठिंबा होता. त्यानेच राजीव गांधींना मारलं होतं. देशाच्या सर्वोच्च पदावर असणाऱ्या राजीव गांधींवर LTTEचा इतका राग होता की त्याने थेट त्यांची हत्याच घडवून आणली. काय होतं त्यामागचं कारण, हेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची आज पुण्यतिथी आहे. आजच्याच दिवशी 21 मे रोजी त्यांची हत्या झाली होती. ती कशी आणि का झाली हे समजून घ्यायचं असेल तर आधी त्यांचा पंतप्रधान होण्याचा प्रवास कसा होता ते पाहावं लागेल. राजीव गांधी यांचं पंतप्रधान बनणं ही तसं अपघातीच होतं. त्यांनी ब्रिटनमध्ये आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर 1966 साली ते पायलट बनले. राजकारणात यायची त्यांची मुळीच इच्छा नव्हती, पण संजय गांधींच्या अपघाती मृत्यूनंतर 1980 साली त्यांना नाईलाजास्तव राजकारणात यावं लागलं. 1984 साली इंदिरा गांधींची त्यांच्याच बॉडीगार्डने हत्या केल्यानंतर ते पंतप्रधान झाले. वयाच्या अवघ्या 40व्या वर्षी ते भारताचे सगळ्यात तरुण पंतप्रधान बनले. राजीव गांधींचा दृष्टिकोन खूप आधुनिक होता. त्यांनी आपल्या कार्यकाळात अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. मतदानाचं वय 21 वरनं 18 आणलं. देशात डिजिटल क्रांती करत कॉम्प्युटर्सची सुरुवात करून देणं, पंचायत राज व्यवस्था उभी करण्यासाठी प्रयत्न करणं, ग्रामीण आणि शहरी भागातल्या गरीब विद्यार्थ्यांना क्वालिटी शिक्षण मिळावं म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये नवोदय विद्यालयाची स्थापना करणं किंवा राष्ट्रीय शिक्षण धोरण राबवणं, हे सगळे महत्त्वाचे निर्णय त्यांनी घेतले. कॉम्प्युटर क्रांतीसोबतच देशात दूरसंचार क्रांती घडवून आणण्याचं श्रेय देखील राजीव गांधींनाच जातं. राजीव गांधी यांच्या पुढाकाराने ऑगस्ट 1984 मध्ये सेंटर फॉर डेव्हलपमेंट ऑफ टेलिमॅटिक्सची स्थापना झाली. या अंतर्गत शहरापासून गावापर्यंत दूरसंचाराचं जाळं टाकण्याचं काम सुरू झालं. जागोजागी PCO सुरू झाले. गावखेड्यातली जनता दूरसंचार क्रांतीमुळे शहर आणि जगाशी जुळून घेऊ लागली. त्यानंतर 1986 मध्ये राजीव गांधी यांनी MTNLची स्थापना केली. इतक्या आधुनिक विचारांच्या पंतप्रधानाची हत्या होणं हे देशासाठीच नाही तर जगासाठीही धक्कादायक होतं. यामागे ज्या LTTEचा हात होता तिची पार्श्वभूमी काय होती ते पहा. 1976 मध्ये वेणुपिल्लई prabhakaran याने तमिळ फुटीरतावादी संघटना लिबरेशन टायगर ऑफ तमिळ इलमची स्थापना केली. या संघटनेचा उद्देश श्रीलंकेत स्वतंत्र तमिळ राज्य स्थापन करणं आणि तमिळ लोकांवर होणाऱ्या अत्याचारांविरोधात लढा देणं हा होता. LTTEला भारत सरकारचा पाठिंबा आणि सहानुभूती पाहिजे होती. इंदिरा गांधींच्या कार्यकाळात भारताच्या गुप्तचर संस्थेने काही तमिळ गटांना ट्रेनिंग आणि पाठिंबा दिला होता. पण 1987 मध्ये भारत सरकार आणि श्रीलंका सरकार यांच्यात एक करार झाला. यानंतर राजीव गांधींनी श्रीलंकेत भारतीय शांतता सेना पाठवली, जेणेकरून श्रीलंकेत सुरू असलेला संघर्ष संपुष्टात येईल. सुरुवातीच्या काळात LTTEने भारतीय शांतता सेनेचं स्वागत केलं, पण काळानुसार परिस्थिती बदलू लागली आणि LTTEला वाटू लागलं की हा भारताचा हस्तक्षेप आहे. यानंतर त्याने भारतीय सैन्यांविरोधातच बंड पुकारलं. याचे परिणाम पुढे फार वाईट झाले. श्रीलंकेत शांतता राखण्यासाठी जे सैन्य भारताने पाठवलं होतं त्यांच्या मध्यस्थीमुळे श्रीलंकेतल्या LTTEचा संघर्ष थोपवला गेला होता. याचाच राग LTTEच्या मनात राहिला. तेव्हापासून ते राजीव गांधी यांच्याविषयी मनात राग धरून होते. कालांतराने तो वाढत गेला. 1989च्या निवडणुकांमध्ये निकाल असे लागले की काँग्रेस पक्ष सत्तेबाहेर गेला, पण काँग्रेस अजूनही विरोधी पक्षात होती. अशा परिस्थितीत 1991 मध्ये राजीव गांधी पुन्हा एकदा निवडणुकीच्या प्रचारासाठी बाहेर पडले.
या काळात त्यांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं की जर आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर पुन्हा श्रीलंकेत शांतता प्रस्थापित करण्यासाठी सैन्य पाठवू. राजीव गांधी जर खरंच पुन्हा पंतप्रधान झाले तर ते जे बोलले तेच करतील, यावर LTTला ठाम विश्वास होता. पण पुन्हा हे होऊ द्यायचं नाही म्हणून LTTनं राजीव गांधींच्या हत्येचा कट रचला. एका देशाच्या पंतप्रधानाविरोधात इतकी टोकाची भूमिका घेणं LTTE सारख्या संघटनेसाठी सोपं नव्हतं. LTTने त्यांच्या हत्येचं नियोजन ज्या पद्धतीने केलं होतं ते भयंकर होतं. थेट आत्मघातकी हल्ल्याचा असा कट होता. 21 मे 1991 रोजी राजीव गांधी तमिळनाडूमधल्या श्रीपेरविंदूर इथे निवडणुकीत रॅलीला संबोधित करणार होते, हे LTTला कळालं होतं. त्याचवेळी झेनमोजी गायत्री राजरत्नम नावाची एक महिला आत्मघातकी बॉम्बर राजीव गांधींना हार घालण्याच्या बहाण्याने त्यांच्याकडे गेली आणि नंतर तिने बॉम्बस्फोट घडवून आणला. या स्फोटात राजीव गांधींसह एकूण 14 जणांचा मृत्यू झाला. बॉम्बर थेनमोझी ही LTTEची सदस्य होती. या हल्ल्यापूर्वी राजीव गांधींना ही रॅली न करण्याचा सल्ला देण्यात आला होता, पण राजीव गांधींनी तो न जुमानता रॅली काढली आणि त्या रॅलीतच त्यांचा घात झाला आणि त्या आत्मघाती हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला.